मध्ये सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीनं आणि ज्यांनी नेतृत्व केलं असा संपूर्ण सोनार समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. मालेगावमध्ये जी काही दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली, त्या घटनेचा सर्वप्रथम मी या ठिकाणी निंदा करतो, त्याचा अतिशय तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आज आपण जालना शहरामध्ये संपूर्ण जनता, महिला, बंधू भगिनी एकत्रित रस्त्यावर येऊन आलेला आहे. अगोदरच्या भगिनींनी सांगितल्याप्रमाणे तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून ती निर्घृणपणानं हत्या त्या ठिकाणी होते मालेगाव सारख्या ठिकाणी. आणि म्हणून मी महाराष्ट्र सरकारला विनंती करणार आहे की आपल्याला कदाचित कायद्यामध्ये जर बदल करायचं काम पडलं तरी चालेल, परंतु अशा प्रकारच्या घटना पुन्हा महाराष्ट्रामध्ये घडू नये. जर अशी घटना घडली तर पाश्चात्य देशामध्ये आपण बघतो की खून का बदला फाशी, आणि म्हणून अशी जर घटना घडली, अशा नराधमाला आणून जर अशा एखाद्या चौकामध्ये त्या रस्सीला बांधून त्याच्यावर जर गोळीबार केला किंवा त्याला चौकामध्ये जर फाशी दिली तर पुन्हा अशा प्रकारच्या निंदनीय घटना आपल्या देशामध्ये कुठंच आणि कधीच घडणार नाही. कारण आज ही घटना घडली, उद्या तो कोर्टात जाईल, जामीनवर सुटेल आणि पुन्हा निर्दोषपणानं तो रस्त्यावर फिरेल आणि पुन्हा अशी घटना करण्याचं धाडस त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून संपूर्ण हिंदुस्थानमध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा कायदा करून अशा ज्या काही घटना या ठिकाणी घडतात या घटनेला ताबडतोबीनं त्या ठिकाणी अटक करून त्याला चौकामध्ये फाशी देणं आपल्या कायद्यात जरी नसलं महाराष्ट्राच्या आणि हिंदुस्थानच्या, परंतु काही अमेंडमेंट करून याच्यात जर बदल झाला तर अशा घटना आणि असे मूकमोर्चे काढण्याची वेळ पुन्हा आपल्यावर कधीच येणार नाही. आणि म्हणून त्या नराधमाला लवकरात लवकर तात्काळ अटक करून कडी से कडी शिक्षा उसको होना चाहिए, एवढीच भावना मी भारतीय जनता पार्टीचा महानगराचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि लवकरात लवकर त्या नराधमाला पकडून, जसं भगिनीची भावना या ठिकाणी त्यांनी कमी शब्दामध्ये मांडली की त्याला एकतर आमच्या ताब्यामध्ये द्या, नाही तर भर चौकात आणून फाशी द्या, एवढंच या भगिनींचं म्हणणं आहे. अशा प्रकारची घटना पुन्हा भविष्य काळामध्ये घडू नये अशा प्रकारचा आपण सर्वांनी संकल्प या ठिकाणी करूया.